आज गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे शिवसेना तालुका प्रमुख ठाकरे गट माननीय अजय दाभाडे यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा तलवाडा येथे जाऊन शेतकऱ्यांचे खाते बंद पडले होते, असे खाते चालू करून शेतकऱ्याच्या खात्यावरचे पैसे शेतकऱ्याला मिळवून दिले. आज त्यांनी बँक मॅनेजर यांच्यासोबत अनेक विषयावर चर्चा करून शेतकऱ्याचे आलेले पैसे तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावे, कारण शेतकऱ्याला आता पैशाची गरज आहे, सणवार आहेत व खर्च आहे, त्यामुळे शेतकऱ्याला तात्काळ पैसे देण्यात यावे अशी विनंती केली. त्या शेतकऱ्याची विनंती, तालुका प्रमुखाची विनंती मॅनेजरने ऐकून तात्काळ शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला दिल्याबद्दल शेतकरी सर्वत्र अजय दाभाडे यांचे अभिनंदन होत आहे.